तर आहे काय दादा, आपण आलेलो आहे ब्राह्मण गावासाठी, आपल्या बैलाला घेऊन आलेलो आहे शर्यतींसाठी. तर बघू शकता किती पब्लिक आलेली आहे. बघू शकता एवढी गर्दी आली की जत्रेत पण एवढी गर्दी नसते. खूप गर्दी आलेली आहे आणि आधी गाड्या येत आहेत. बघा इकडे साई आलेलं आहे.
तर ते दाखवून झालं ना, आता आलो इकडं आपला इकडं जुकार झोपायला घेतला आहे सकाळला, बघू शकता तुम्ही.
तर आता आम्ही चाललेलो आहे पाखरे बैलाला भेटायला, तुम्हाला पण दाखवतो बघा.
ते झाला ना, बाबे बोलतो की पाखरे बनायला, म्हणलं चल बघून येऊ.
बाबे कुठे आहे रे तो? कुठे इथं आहे का?
तर तिथं आत आहे आत.
ही दुसरी बैला पण बघून घे, जाम भारी भारी बैला इथं आलेत बघा ना. खूप भारी दिसायला पण जाम भारी आहेत बघा.
याला बघ टायर लावून टाकले.
कोणता रे पाखरे?
तो बघ तिकडे मधले.
सगळीकडे तेच काम चालू आहे. जुकेरा झोपायला घेतल्यात. बघ ना, हा मधला पाखरे आहे ना. तर पहिल्या गटाला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात, बघू आपण पुढे जाऊन बघू. पब्लिक एवढे आले ना, जाम पब्लिक आले, तशी का जत्रा भरलेलं आहे. बैलगाडा माझ्या मित्रांनो जीवाच्या पलीकडचा खेळ आहे. बघू शकता तुम्ही कसा बैल उडलाय. कधी कधी ड्रायव्हर पडतो, तर कधी कधी किती लागतं आणि किती नाही, ते फक्त एक बैलगाड्याला मालकालाच माहीत असतंय. बघू शकता तुम्ही. आता आपण दुसऱ्यांचा एक बघून घेऊ राऊंड. बघा तुम्हाला दाखवतो जवळून बाई.
गाड्या सुटल्या. पहिला राऊंड झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप जोरात गाडी पळाली आणि जाम मजा पण आली बघायला. तुम्ही पण बघितलं असेल की किती जोरात पळत होते बैल. बघा आपण भाऊकडे वडापाव खायला आलेलो आहे.
तर मित्रांनो, खूप भूक लागलेली, पूर्ण रात्रभर ट्रॅव्हल केलं तर 3 वाजता आम्ही तिथं पोहोचलेलो.
गर्दी बघा तुम्ही किती आहे. फेमस वडापाववाला आहे, तुम्ही बघून घ्या.
तर मग गेलो पुढे नाश्ता करायला.
तुम्ही पण कधी आले तर भाऊला भेटून घ्या. बघा भाऊकडे वडापाव खायला गर्दी, फेमस वडापाववाला. तर आपण जाऊ भाऊकडे, किती रुपयाला वडापाव आहे बघूयात. तशी टेस्ट आम्ही घेतलेली, पण तुम्ही घेऊन या एकदा, जाम भारी लागतो वडापाव. बघू भाऊला विचारू. भाऊ कसं काय?
वडापाव 15 रुपये.
एक 15 रुपयाला.
हा.
चांगलं आहे, टेस्ट चांगले आहे तुमचे, जाम भारी.
हा, खाऊन पहा ना.
हा नाही खाल्ला मी, जाम भारी लागतात.
हा,
पार्सल करा आपल्याला, 10 पार्सल करा.
बरं बरं.
भाऊची गर्दी काही कमी होत नाही, वडापाव संपतात पण गर्दी काही कमी होत नाही. बघू शकता जो तो येतो तो भाऊकडे येतो आपल्या. भाऊ आपला जरासा म्हणजे बघा एकेकाचा 2 500 500 ना 1000 1000 रुपये बिल होतोय. खूप भारी टेस्ट आहे.
ती चार पाणी बॉटल.
एक मिनिट हा.
बघा जाम गर्दी असते.
आरामशीर सांगा, काय काय नको करू.
दादांनी सुद्धा सव्वीस वडापाव खाल्लेत.
आम्हाला नुसतं तलीतच राहा तुम्ही.
दादा कसे वाटले तुम्हाला वडापाव?
वडापाव एक नंबर आहेत भाई, एक नंबर टेस्ट आहे.
हा एक नंबर टेस्ट.
नानाकडे या वडापाव खायला, एक नंबर टेस्ट.
नानागड. हा आता आपल्या शंकरचा राऊंड आहे, त्याला घेऊन जाणार आहेत आम्ही. दाखवतो तुम्हाला त्याचा झोपायला घेतले म्हणजे त्याला छकड्याला. फक्त आपला ड्रायव्हर. दादा कसं वाटतं तुला माझ्या बसण्यासाठी?
काय कसला वाटतंय, जीव धोक्यात घालून बसावं लागतं.
हा हा काही घाबरायचं नाही. दादाचं आपला दरारा आहे, मोठा गाजलेला ड्रायव्हर आहे आपला पण. तर आपल्या शंकरच्या जोडीला पडणार आहे शनी. बघू शकता तो शनी सुद्धा आलेला आहे, दाखवतो. बघू शकता हा आहे शनी आणि तो आहे शंकर.
बघू शंकर.
शंकरचा राऊंड झाला होता, मग चाललो होतो आम्ही घरी ना, तेवढंच झालं ते सेमीच्या मॅच चालू. मग तुम्हाला पण दाखवतो बघा, कुठं जाऊ नका, बघत राहा आणि असं सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. पुढे दाखवतो तुम्हाला, पुढे कंटिन्यू करतो.
दुसरा सहभाग झाला आणि आता तिकडे पास करायच्या गरज कुणाच्या नशिबाला पहिल्या सेमीचा मान. अतिशय सुंदर
फायनलसाठी मित्रांनो टाइम होता, तो राऊंड गेलेली गेली. जाताना पण टपलवर दिसलं, येताना पण टपलवर दिसलं. बाब्याला बोललो नशीब कॉमेंट्री करायला तो नव्हता, नाही तर पब्लिक असं मिळले असते, शर्यत लांबच्याच राहिले असतं.